Hello guys, welcome to Ashutosh Kokate Vlogs. तुम्हाला तर माहितीच आहे, अकोल्याला आलेलो आहे संदेश सरांच्या लग्नासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती ट्रेन जी मिस झाली आमची आणि त्याच्यामुळे जो विषय झाला एकदम म्हणजे नाही का चर्चाचाच विषय झाला होता. बट ठीक आहे, संगीतचा कार्यक्रम होता आज आणि एकदम खतरनाक संगीतचा कार्यक्रम झाला. आणि सांगायचं झालं तर खूप लोकांनी प त्याच्यात भाग घेतला. मस्तपैकी एक मैफिल रंगली होती. सुरुवात झाली नाव घेण्यापासून. खूप साऱ्या महिलांनी वेगवेगळ्या पद्धतीने नाव घेतले. आमच्या ग्रुपमध्ये पण दीक्षिता मॅम, जागृती मॅम यांनी सुद्धा मस्त भारी पद्धतीने नाव वगैरे घेतले. खूप भारी पद्धतीने उखाणा घेतले यांनी. आणि एका आजींनी तर एकदम मस्त लांब लचक असं उखाण्याचा वगैरे कार्यक्रम झाल्याच्या नंतर काहींनी डान्स वगैरे बसवले, काहींनी गाणे वगैरे बसवले. आता मी काय खूप कटमध्ये कट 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 करून व्हिडिओज बनवलेत. ॲक्च्युली कसं असतं, यूट्यूबला सॉंग्स ॲड करण्याची परमिशन नसते, म्हणजे सॉंग्स यूज करण्याची परमिशन नसते. बट छोट्या छोट्या पर्सेंटेजमध्ये दोन सेकंद तीन सेकंदाला काही प्रॉब्लेम नसतो, नाहीतर ते स्ट्राईक टाकू शकतात किंवा काय होऊ शकतं इश्यू. म्हणून पूर्ण किंवा जास्त प्रमाणात गाणं वापरता येत नाही. थोड्या थोड्या अमाऊंटमध्येच मी ते सॉंग्स यूज केलेले आहेत. बट जरी मला असं आलं की हे तुम्हाला कट करावं लागेल तर मला बट ऑब्विस गोष्ट ते तो पार्ट मला ऑडिओ माझा डायरेक्ट स्टॉप करावा लागेल मला त्याचा. आणि त्याच्यामुळे मग बघूयात आज अजून आता मी हे फर्स्ट टाईम करतो आहे की याच्यामध्ये खूप साऱ्या गाण्यांचा वापर करतो आहे. जर जमलं तर ठीक, नाही तर मग मला ते गाण्यांचा आवाज कट करून टाकावा लागेल, म्हणजे तिथे काही वाजणारच नाही. तर समजून घ्या की तुम्ही ते आवाज गाईडलाईनमध्ये बसत नाही आणि ते काढून टाकावं लागलं. सो एकंदरीत खूप मस्त अशी मैफिल रंगली होती गाण्यांची, डान्सची. आणि आमचा म्हणजे मेगा चाम्स ग्रुप पूर्ण यांचा पण एक खूप मस्त डान्स बसवला होता. Himanshu sir, Pooja ma'am, Dikshita ma'am, Shrikant sir, म रुचिता मॅम आणि श्वेता मॅम यांनी खूप मस्त पद्धतीने असं डान्स वगैरे बसवला होता. आणि खूप म्हणजे तीन चार सॉंग्स एकत्र करून मेशअप आणि त्याच्यावर डान्स खूप भारी वाटलं मला. बट पूर्ण ते पण मला पूर्णतः टाकलं टाकता नाही आलं, बट मी त्याच्यात थोडंसं ट्यूनअप करून मी व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पूर्ण नाही दाखवला, बट लेंगदी होईल म्हणून मग मी शॉर्टमध्ये थोडंसं घेतलं आहे कवर करून. तुम्हाला नक्कीच आवडेल.
पाहू पाहू शकता तुम्ही आणि तुम्हाला कळेल. म्हणजे मला पण असं आवडतं बरं का की माझ्या लग्नात पण कुणीतरी माझ्यासाठी डान्स बसवावा, कुणीतरी माझ्यासाठी गाणं म्हणावं, बट हे माझी इच्छा आहे. <laughs> आता शेवटी कोणाला फोर्स नाही करू शकत गाईज. माझं लग्न कसं होईल हे मला माहिती नाही आहे, बट इच्छा व्यक्त करणं माझं काम आहे, सो म्हणून मी बोललो. बाकी काही असं हे नाही आहे. मी असं पण आहे की बाबा म्हणजे माझ्या डोक्यात जर आलं असंच की नाही का, कधी कधी असं वाटतं की यार कशाला एवढं खर्च करायचा आहे, कोर्ट मॅरेज करू, तर मी तो डिसिजन पण घेऊ शकतो एकदम इक्वली. जितकं मला एकदम एक्स्ट्रीम खर्च वगैरे करायला आवडतो ना, तेवढंच एक्स्ट्रीम मी कोर्ट मॅरेजच्या ह्याच्यासाठी सुद्धा पॉझिटिव्ह आहे, कारण दोन्ही गोष्टींचे एक फायदे तोटे आहेच. भारी, बघू काय होतंय, अपना तो देख लेंगे बाद में. आता सध्या हा ब्लॉग बघून घ्या तुम्ही, भारी वाटेल.
खतरनाक कूलर आहे ना की तिकडे एसी आहे, त्याची पॉवर आम्हाला लागतच नाही. पण हे नुसतं बटन टाकूच तर का बघा, आता कळेल तुम्हाला. खतरनाक खतरनाक एकदम भारी.
Once again, good evening, ladies and gentlemen, और मेरी आवाज जहाँ तक जा रही है और जो भी मेहमान मेरी आवाज स्वागतासाठी तत्पर आहे आमचा इंगळे आणि वानखडे परिवार. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं मी अँकर अंकिता आजच्या या शुभदिनी म्हणजेच की संगीत संध्येमध्ये मनापासून स्वागत. तुमचं नाव आधी सांगा बघू.
दीक्षिता विजय कदम नागते. परमेश्वर बांधतो स्वर्गात साता जन्माच्या गाठी, पण निकेत देवाने तुला बनवले फक्त माझ्याच साठी.
फार जबरदस्त होता हा. Nice. Next one.
मी हात
हसत आहेत या. नाव सांगायला आधी.
श्वेता सावंत. मनोभावी मनोभाव केली पूजा, लवते सौभाग्याचा मान, शिवराजरावांसाठी केली केली दीर्घायुष्याची दान.
अरे वा, जमवला, मस्त जमवला. छान छान छान. आता
माझं नाव जागृती सरगर. मुंबईवरून आलो अकोल्याला श्रद्धा आणि संदेशच्या लग्नाला. मुंबईवरून आलो अकोल्याला श्रद्धा आणि संदेशच्या लग्नाला. श्रीकांतरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांना.
आदरा.
द्या मग शंभर रुपये. उभे असं दिसलं पाहिजे ना सगळ्यांना, यार मला आहे ना. नाव सांगायला आधी बघू.
मी शांता बोदडे, नांदुरा. पाटावर पाट, पाटा होता अन्नी ताट, आणि ताटाचा केसरी भात, केसरी भाता होता तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, राहिला चिरेबंदीवाडा, कमरीत झोप, चालण्यात झोप, चाललं हसू, मला आला हसू, मी असली गाला, तुला पुसला रंग मला, तुझा माल कोणता, माझा माल अकपाचा, जखमाची वस्ती, चिवटार लुगण असती, रुपेली काठ, किल्ल्यावर बसला देऊळ घाट, जाण्याची सुपारी, थर करते औरंगाबाद, औरंगाबादची वाटी, पुण्याला फार दाटी, पुण्याची खारी, मेकरला काय दाबारी, शिंदीशाही तोडे त्याले फुटले फासे, कमानी दरवाजा दिशे, त्यावर बसला बगळा. भिकाजी बोधाचं नाव तर मी घेतेच, पण कार्यक्रमाला वेळच झाला.
बापरे, आजीसाठी तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. काय घेतला उखाणा. म्हणजे ऍक्च्युली मी याच्या आधी पण ऐकलंय हा, पण याच्यामध्ये औरंगाबाद कुठून आला जो ट्विस्ट आहे ना, म्हणा माझ्या मागं मागं म्हणा, भाजीत भाजी मेथीची
भाजी मेथीची प्रीती ती.
प्रीती, नाव प्रीतीची. वा, पण मामा साहेबांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. Very nice. चला या, या एक मी मला आवडतो ऋतू वर्षा, इथे कोणीतरी आहे, मी याची आर्चिनी, हा माझा परशा. तुमच्या बॅक साईडला असू द्या, चेहऱ्यावर एक सुद्धा काही छोट्या छोट्या आठवणी आपण प्री वेडिंग मध्ये सुद्धा कैद करून ठेवतो. होऊन जाऊ द्या, काहीच पनिशमेंट नाहीये, काहीच पनिशमेंट नाहीये. दोन्ही हात वर. अगं बाई, हिरव्या बांगड्या किती गोड दिसतायत. सगळ्यांचे दोन्ही हात वर. D J, will you please play the track with a high volume?
दोन्ही मुठी बांधून घ्या, दोन्ही मुठी बांधून घ्या. संगीत
मी पहिलेच बोलली होती हो तुम्हाला सगळ्यांना, ज्यांचे कोणाचे गाणे आहे एकदा जाऊन तिथं सांगा, नाही तर तुमचा फोन तरी चेक करा. मी बोलली होती की नव्हती बोलली.
हवा के झोंके आज
समोसे सवार लूं है सवार.
मी सांगणार आहे. शादी के लिए रजामंद कर ली, रजामंद कर ली, मैंने एक लड़की पसंद कर ली. शादी के लिए रजामंद कर ली, रजामंद कर ली, मैंने एक लड़की पसंद कर ली.
संदेशच म्हणतात, मग तुम्ही लाडाने आणि प्रेमाने कसा आवाज देणार त्यांना? नंतर नंतर थोड्या वेळानंतर. Very nice, very nice. That's so sweet of you. Thank you.
लिखे जो खत तुझे वो तेरी याद में.
ख्याल रखना यही आस है. Stage. All the groom side friends, all the groom friends, please join the stage for the group dance performance. दोस्तों ਦੇ ਨਾਲ तालियां तो होनी चाहिए यार. एक बार सारे दोस्तों के लिए जोरदार तालियों के साथ एवरीवन. टाळ्यांचा आवाज होऊन जाऊ द्या मंडळी. Come on, cool, all set.
गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, अशा गोड गोजिरी.
ऐसा क्या हुआ जो कल तूने ऐसा।